नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि B D S CAP round वनचे result आज येणार होते, परंतु आताच सी ई टी सेलवर एक नवीन अपडेट आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही अपडेट आलेली आहे. या ठिकाणी जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, Revised schedule of M B B S B D S course CAP round one. तर एम बी बी एस आणि बी डी एसचा जो कॅप राऊंड वन आज लागणार होता तर तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. या ठिकाणी आता आपण नवीन तारीख पाहू शकतो. एम बी बी एस आणि बी डी एसचा जो कॅप राऊंड वन आहे त्याची सिलेक्शन लिस्ट एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिळेल, म्हणजेच उद्या हा राऊंड डिक्लेअर होणार आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळतील असे विद्यार्थी एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पाच वाजून तीस मिनिटापर्यंत मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन तसेच रिपोर्टिंग करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये ही छोटीशी अपडेट तुमच्यासोबत शेअर करायची होती. ही माहिती इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.